मी आता आठवी ब मध्ये शिकते आणि मी आपल्या शाळेत सुरू असलेल्या भाषा मंडळ परीक्षण येथून एक या मंडळातून एक पुस्तक घेतलं. त्या पुस्तकाचं नाव आहे कशासाठी यशासाठी. या पुस्तकाचे लेखक आहेत शिवराज गोर्ले. या पुस्तकातून आपल्याला दिलेलं आहे यशासाठी. यश म्हणजे काय? काय असतं यश? यश म्हणजे काय नक्की? यश म्हणजे आपण म्हणतो मी आज मेहनत कर, आता कर, मला मी आता झोपेल उद्या मला यश मिळेल, मी आता करतो मला लगेच यश मिळेल, मी उद्या करेल मला यश मिळेल, असं नसतं यश. यशासाठी आपल्याला रात्रंदिवस मेहनत करावी लागते आणि त्यानंतर आपल्याला मिळत असतं ते म्हणजे यश. आज अनेक तरुण तरुणींना किंवा अनेक मुला मुलींना जीवनात यश मिळवता आले नसेल किंवा अपयश वाचवता पचवता आले नसेल, अपेक्षांचा भंग झाला, प्रयत्न न करता यशाच्या मागे धावून जीवनाच्या लढाई जेव्हा ते हरले असतील, मग ते कधी मग ते कसे हरले असतील सांगू? आता आपल्या सुरू झालेल्या मोबाईलच्या अतिवापरामुळे. आता आपलं काय फक्त मोबाईल, रील शॉर्ट बघणं इतकंच आपलं काम. या मोबाईलच्या अतिवापरामुळे काय आपले गैरफायदे होतात त्याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. काय होतं मोबाईलमुळे? काय होतंय आपल्याला? आहे कोणाचं लक्ष? अरे त्या मोबाईलमुळे आपण आपली सगळी आपल्या मागच्या आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आपण काहीच त्याच्याकडे लक्ष नाही. आपलं फक्त मोबाईल मोबाईल मोबाईल. पण या पुस्तकाने खूप या पुस्तकात खूप छान गोष्टी आहेत आणि ज्या मी वाचल्या त्यामध्ये आहे यश. यश काय असतं यश? तर ते आपल्याला झोपून वगैरे मिळत नसतं, तर रात्रंदिवस यश जे मिळतं ते म्हणजे यश. या पुस्तकात एक अशी छोटीशी गोष्ट दिलेली आहे. त्या गोष्टीमध्ये एक व्यक्ती आणि स्वामी विवेकानंदन आहेत. एक एका दिवशी काय होतं, स्वामी विवेकानंदांकडे एक व्यक्ती येतो. तो व्यक्ती म्हणतो, साहेब मला कुठलीच नोकरी लागत नाही किंवा मी कुठे नोकरीला गेलो तर मला कोणीच नोकरी देत नाही, मला सांगते तुझी लायकीच नाही नोकरी करायची, तू काय इथे येतोस? स्वामी विवेकानंद बोलले, असं नसतं, तू तू सुद्धा करू शकतोस, मी तुला देऊ का नोकरी? तर तो व्यक्ती म्हणतो, चालेल साहेब द्या, मी काहीही करायला तयार आहे. स्वामी विवेकानंद त्याला एक पुतळा देतात आणि सांगतात, त्या पुतळ्याला एक पूर्ण फेरफटका मारून घेऊन ये. तो व्यक्ती म्हणतो, चालेल मी आणतो फेरफटका मारून. स्वामी विवेकानंदांनी त्यांना त्यांच्या घरातील पुतळा दिला आणि सांगितलं, जा आता जा याला खूप फेरफटका मारून घेऊन ये. तो व्यक्ती फेरफटका मारून घेऊन येतो. त्यांच्या स्वामी विवेकानंदांच्या घरी आल्यावर स्वामी विवेकानंद विचारतात, कशी झाली, कसा झाला तुमचा फेरफटका? तो व्यक्ती म्हणतो, मी तर मजेत आलो, पण तुमचा कुत्रा मात्र इकडे तिकडे भरडत होता, दुसऱ्या कुत्र्याच्या मागे भुंकत होता, पण तुमच्या कुत्र्याने एक महत्वाचं काम केलं. एका व्यक्ती पिशवी एक चोर घेऊन जात होता, तेव्हा त्या तुमच्या कुत्र्याने त्या व्यक्तीची पिशवी वाचवली. तर स्वामी विवेकानंद बोलताय, मग तू कोणी वाचवली? तर तो बोलतो, मला काय गरज आहे, मी का वाचू? तर ते तो व्यक्ती बोलतो, आणि तुमच्या या कुत्र्याला त्या पिशवी वाचवणाऱ्याकडून एक खाद्य मिळाले. तर स्वामी विवेकानंद बोलताय, बघ, एक कुत्रा सुद्धा यश मिळवतोय जीवनात, तर आपण कोण आहोत? एक मुका प्राणी जीवनात यश मिळवू शकत असेल तर आपण आपण काय करायचं? आपण पण नक्कीच मिळवू शकतो ना यश, बरोबर की नाही? आणि त्या यशाच्यासाठी मी एक छोटीशी कविता केली, रचलेली आहे, ती तुमच्यासमोर सादर करते. फुलाने अपेक्षाच केली नाही कधी काट्याकडून आधाराची, फुलाने अपेक्षाच केली नाही कधी काट्याकडून आधाराची, जमिनीने कधी वाटच पाहिली नाही आभाळाच्या सावलीची, जमिनीने कधी वाटच पाहिली नाही आभाळाच्या सावलीची, किनाऱ्याला वाटली का, किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राच्या पाण्याची, कधी वाऱ्याने संगत धरली का शेवटपर्यंत पातोळ्यांची, कधी वाऱ्याने संगत धरली का शेवटपर्यंत पातोळ्याची. अशीच लढाई आहे आपल्या एका जीवनाची, अशीच लढाई आहे आपल्या एका जीवनाची, फक्त एकट्यानेच लढून, फक्त एकट्यानेच लढून आहे ती जिंकायची. आपण म्हणतो की हे जीवन आपल्याला दिलेलं आहे परमेश्वरान, ते आपण काय करतो, फक्त फुकट वेळेमध्ये घालवतो. पण आपण जर काही चांगलं काम केलं त्याचं चांगलंच आपल्याला मिळतं. आणि ते ह्या पुस्तकांमधून मी शिकले. आणि तुम्हा सर्वांना सुद्धा मोबाईल ह्याच्यात वेळ न घालवता आपल्या शाळेत सुरू असलेल्या भाषा मंडळ परीक्षण करून ही गुरुकिल्ली नक्की तुम्ही वाचा आणि तुमचं सुद्धा यश करा. आणि आपल्याला यशासाठी कुठल्याही लिफ्टची गरज नसते, आपल्याला पायऱ्या चढूनच वरती जावं लागतं, त्यासाठी कुठल्या लिफ्टची आपल्याला गरज नसते किंवा आपल्याला त्यासाठी लिफ्ट सुद्धा मिळत नसते. पायऱ्या आपण चढतो तेव्हाच ते आपल्याला आपलं यश पूर्ण होतं. आणि आपण जेव्हा आपलं स्वप्न पूर्ण करून एखाद्या शिखरावर जाऊन पोहोचतो तेव्हा आपल्याला जग पाहत नसतं, आपण त्या शिखरावरून सगळ्या जगाला पाहत असतो. आणि हे लक्षात ठेवा आणि आपल्या या गुरुकिल्लीचा नक्कीच वापर करून आपलं सुद्धा ज्ञान वाढवा. धन्यवाद.